न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा छत्रपती शिवाजी महाराज महात्मा फुले शाहू महाराज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाही अण्णभाऊ साठे यांच्या विचाराला अनुसरून सामाजिक आयुष्यात अमूल्य योगदान दिलेल्या व्यक्तींना विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समिती पुणे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले यांच्या संयुक्त विद्यमाने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जीवन गौरव पुरस्कार दोन हजार चोवीसच्या पुरस्कारांची घोषणा विश्वभूषण डॉ बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समिती पुण्याचे अध्यक्ष परशुराम वाडेकर यांनी पत्रकार परिषदेत केली आहे पुणे श्रमिक पत्रकार संघ येथे झालेल्या पत्रकार परिषदेला महागायक विजय कावळे विठ्ठल गायकवाड उपस्थित होते पुरस्कारांविषयी माहिती देताना वाडेकर म्हणाले साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जीवन गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस दिवंगत लोकशाहीर दिनानाथ रामचंद्र साठे दिवंगत विनायक जाधव यांना मरणोत्तर जाहीर करण्यात येतोय तसेच ज्येष्ठ विचारवंत रमेश राक्षे यांनाही जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे येत्या रविवारी चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता सम्यक विहार आणि विकास केंद्र शाहू चौक बोपोडी पुणे येथे ज्येष्ठ साहित्यिक विचारवंत प्राध्यापक सुकुमार कांबळे यांच्या हस्ते या पुरस्काराचे वितरण होणार आहे यावेळी आमदार सिद्धार्थ शिरोळे संजय सोनवणे शहराध्यक्ष पुणे आरपीआय ज्येष्ठ कार्यकर्ते अंकल सोनवणे सुनीता वाडेकर माजी उपमहापौर पुणे अविनाश कदम अध्यक्ष शिवाजीनगर मतदारसंघ आरपीआय आदी उपस्थित राहणार आहेत कार्यक्रमाच्या उत्तरार्धात महाराष्ट्राचे महागायक विजय कावळे यांचा परिवर्तनवादी गीतांचा कार्यक्रम होणार असल्याचंही वाडेकर यांनी सांगितलंय विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक समितीच्या वतीने पत्रकार परिषद या परिषदेमध्ये या वर्षीचा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हा जो पुरस्कार आहे हा पुरस्कार सन्मान्य दीनानाथ साठे दिवंगत तसेच दिवंगत विनायक जाधव यांना मरणोत्तर लोकशाहीर राण्णाभाऊ साठे पुरस्कार आम्ही देणार आहोत तसेच परिवर्तनवादी चळवळीचे सन्मान्य कार्यकर्ते आदरणीय राक्षस यांना देखील वर्षी या वर्षीचा पुरस्कार हा आम्ही जाहीर केला आहे पुरस्काराचं स्वरूप आहे की अकरा हजार रुपये रोख सन्मान सन्मानचिन्ह आणि शाल अशा पद्धतीचं एक आमचं पुरस्काराचं स्वरूप आहे यामध्ये हा पुरस्कार सांगलीचे प्राध्यापक विचारवंत साहित्यिक आदरणीय सुकुमार कांबळे यांच्या शुभहस्ते हा पुरस्कार आम्ही देणार आहोत त्यामुळं गेल्या वर्षी आम्ही आदरणीय अंकल सोनवणे हे जे फुलीशाव आंबेडकरी चौथील कार्यकर्ते त्यांना हा पुरस्कार दिला होता अनेक वर्ष आम्ही आंबेडकर डॉक्टर आंबेडकर महोत्सव समितीच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने विविध कार्यक्रम वेगवेगळे कार्यक्रम घेत असतो आणि याही वर्षी आम्ही जे पुरस्कार आम्ही जाहीर केले ते खूप तळागाळातले कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या लोकांना पुरस्कार दिले जातात परंतु तळागाळातला जो कार्यकर्ता ग्राउंड लेवलला काम करतो त्यां त्यांच्याकडं दुर्लक्ष होतं म्हणून अशा दुर्लक्षित आणि त्यांनी भरीव काम केले आहे अशा लोकांच्या कुटुंबियाला त्यांना सन्मानित करणं हा आमचा अत्यंत महा महत्त्वाचा विषय आहे त्यामुळं हे जे यांनी पिढ्यानपिढ्या समाजासाठी काम केलेलं आहे ग्राउंड लेवलला ले काम केलं त्यांच्या कुटुंबाने के। त्यांच्या कामाची दखल घेणं हे आमचं कर्तव्य आहे त्यामुळं आम्ही यावर्षीचा हा पुरस्कार या सगळ्या स संमत लोकांना मी देत आहोत हा पुरस्कार दिनांक चार रविवारी चार तारीख आहे चार तारखेला संध्याकाळी सहा वाजता बाहोपा रोड गोपडी शाहू चौक समिक विहार या ठिकाणी होणार आहे या कार्यक्रमाच्या आयोजकावरून महापौर सुमिता प्रश्न वाडेकर या असणार आहेत तर आम्ही आंबेडकर महोत्सव समितीच्या वतीने तमाम आंबेडकरी चविचार वतीने आम्हाला सर्वांना आवाहन करत आहोत की या पुरस्काराच्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं या निमित्ताने महाराष्ट्राचे लाडके गायक विजय काव कावळे यांचा परिवर्तनवादी विचाराचा का गाण्याचा कार्यक्रम देखील या निमित्ताने होणार आहे विनंती धन्यवाद पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा